नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील देवणी या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती देवणी या ठिकाणी आज आवक पस्तीस क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार दोनशे एकतीस रुपये क्विंटल, सर्वतंत्र आहे चार हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त चार हजार तीनशे आठ रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील देवणीतील मित्रांनो, हे त्याचे सोयाबीन बाजारभाव.